जालन्याच्या मेहुणा इथं तरुणाला जाळून मारल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून घटनेचा पुढील तपास सुरू जालन्याचे उपविभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची माहिती आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात तरुणाला जाळून मारल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालाय बबन प्रल्हाद जाधव यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय बबन जाधव यांचा बावीस वर्षीय मुलगा आकाश जाधव याचा अज्ञातानं जाळून खून केल्याची दुर्दैवी घटना काल उघडकीस आली होती यानंतर या प्रकरणी आता बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि स्थानिक पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू करण्यात आलाय या घटनेतील आरोपींचा शोध पोलिसांमार्फत सुरू झाला असून लवकरात लवकर आरोपीला अटक केली जाईल अशी माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे काल दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी बवन प्रल्हाद जाधव राहणार मेवनागाव बदनापूर यांनी पोलीस स्टेशनला आपल्याकडे आहे आणि त्यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल झालेला दा आहे की त्यांचा मुलगा आकाश बबन जाधव त्याचं वय बावीस वर्ष आहे तो घराच्या बाहेर रात्री आठ वाजता झोपला होता आणि सकाळी चार वाजता बघितलं तो तो जागेवर नव्हता मग आजूबाजूच्या परिसरात त्यांनी शोध घेतला असता जवळच कोरडे असलेल्या शेततळ्यात त्याचा आंध्रा आढळून आला आणि त्याचा कुणीतरी अज्ञात कारणावरनं ना अजून तिसऱ्याने फोन केलेला असावा अशी त्यांनी तक्रार दिली आणि त्या घटनास्थळावर गेलो तर मृतदेह जळालेल्या अवस्थेत होता आणि खून झालेला दा प्रथम दर्शन दिसत होतं त्यावर मग आपण पोलीस स्टेशन पदमापूर इथं त्रेचाळीस अवडी पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस भारतीय न्याय गुन्हा दाखल आहे घटनास्थळावर मांडलापर पोलीस अधीक्षक साहेब मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांनी भेट दिलेली आहे मी स्वतः भेट दिलेली आहे आमचे सर्व एन सी बीची टीम आणि स्थानिक पोलीस स्टेशनची टीम कालपासून आम्ही या गुन्ह्याची वापर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत प्राथमिक तपास पूर्ण केलेला आहे शव विच्छेदन करून शव कागद दिलेलं आहे आता पारंपरिक आणि तांत्रिक पद्धतीने दोन्ही बाजूने आम्ही या गुन्ह्याचा सखोल तपास करतो जेणेकरून गुन्हा लवकरात उघडकी सेवा आणि आरोपी अटक व्हावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत अद्यापर्यंत काही आरोपी अटक केले नाहीत तसं काही क्लिपन आम्हाला मिळाले नाही आणि सगळ्याच बाजूंनी तपास करत आहोत या गुन्ह्याचा सगळ्या बाजूंनी तपास सुरू आहे आणि निश्चितच काही दिवसांवरच आम्ही आरोपी निश्चितच अटक करून हा गुन्हा उघडकीस आण आम्हाला खात्री आहे